माझं नाव मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार आहे. मी राहणार साखरोलीचा आहे. माझ्या चिचघर येथील दस्तुरी इथे माझे जमीन आहे. जमिनीच्या समोर काही लोकांनी अतिक्रमण बांधकाम केलेले आहे, टपऱ्या केलेल्या आहेत. अतिक्रमण केल्यानंतर ते मी टपऱ्या काढण्यासाठी पाच नऊला पहिल्यांदा अर्ज दिला होता. त्याच्यानंतर तहसीलदार प्रांत यांनी चौकशी करून त्याला बांधकाम खात्याला आदेश दिला की काढून घ्यावं. पण बांधकाम खाते मला आज काढतो, उद्या करतो, आठ दिवशी होईल, पंधरा दिवशी होईल, आता असे करून मला त्यांनी सहा महिने नाचवले. मी त्या तरी नाचवलं नाही, त्या काय करत नाही. त्याच्यामुळे मी एकोणतीस दोन तेवीस रोजी उपोषणाला पहिल्यांदा बसलो. सायंकाळी उशिरा दहा अकराच्या सुमारास बांधकाम खात्यावाले आशा जठाल आणि नितीन पावशे येऊन त्यांनी मला लेखी आश्वासन दिलं की पंधरा तीन पंधरा तीन पंधरा तीन चोवीस पर्यंत मी अतिक्रमण काढू, परंतु त्यांनी काही अतिक्रमण काढलं नाही म्हणून मी सोळा तीनला परत उपोषणाला बसलो. बसल्यावर स संध्याकाळी परत पावशे हे आले. त्यांनी लेखी दिलं की मी एक आम्ही संरक्षण मागितलेलं आहे, ते आम्हाला एकोणीस तारखेला मिळणार आहे, एकोणीस तारखेला आम्ही काढून घेतो. परंतु काय त्यांनी ते काढून घेतो असं झाल्यानंतर जे असं कळलं की त्यांनी संरक्षणचा अर्ज केला नाही. मी त्याला संरक्षणचा अर्ज दाखवायला सांगितलं, ते अर्ज दाखवत नाही. त्याच्यामुळे मला अर्ज दाखवायला तेव्हा मी उठणार. मग मी काय तिथून उठलो नाही. पण मग सतरा सतरा तारखेला आचारसंहिता लागल्यामुळे तहसीलदार व पोलीस पी I साहेब आले आणि त्यांनी रिक्वेस्ट केली. त्याच्या रिक्वेस्ट केल्यामुळे मी आचारसंहिता लागल्यामुळे माझे उपोषण स्थगित केले होते. पण परंतु आजपर्यंत त्यांनी काही केले नाही. मी सात सहा सहाला परत उपोषणला सहा सात चोवीसला परत उपोषणाला बसलो. आठ तारखेला संध्याकाळी आठ तारखेला संध्याकाळी घोष खतीब, कमर मुकादम, तहसीलदार साहेब आणि पी I साहेब संगती आशा जेठालाल आणि पावसेही होते. आणि चौघांनी घोष खतीब, मुकादम आणि तहसीलदार आणि पी I साहेब ह्याने मला असं आश्वासन दिलं की आम्ही तोडून घेतो, अकरा तारखेला आम्ही तोडून घेतो. अकरा तारखेला मी तिथे जाऊन बसलो होतो. अकरा तारखेला काही दरांडी कोसळल्यामुळे तहसीलदार उशिरा आले. उशिरा आल्यावर तिथे आम्ही जागेवर ज जमिनीत तिथे गेलो. गेल्यावर तहसीलदार मला विचारतात, तुमचं बांधकामाचं परमिशन आहे काय, हे आहे काय? म्हणजे मी त्याला दाखवूनसुद्धा ते बघायला तयार नव्हते. ती आशा जेठालाल म्हणते तुम्हाला जायला रस्ता मिळेल, हे ते तिथे करायलाच कशाला, असे उलटे सुलटे मला सवाल करायला लागले. परंतु अतिक्रमण केलं, मला म्हणतात परमिशन दाखवा, हे दाखवा. अतिक्रमण केलं त्याचं परमिशन आहे का आणि ते सांगावं मला. ते आता मी परत मी इशारा तेव्हाच दिलेला होता आठ आठ तारखेला की जर तुम्ही अकरा तारखेला काढलेत नाही तर मी बारा तारखेला उपोषणाला बसणार. परंतु माझी तब्येत खराब असल्यामुळे माझे बी पी हाय असे होती आणि मी बारा तारखे माझं अकरा तारखेला न तोडल्यास बारा तारखेला उपोषणाला बसणार होतो. परंतु माझी बी पी वाढलेली आहे, शुगर कमी झालेली आहे, त्याच्या तब्येतीमुळे मी बसलेलो नाही. तरी मी स्थगित केलेलं उपोषण सो वीस तारखेपर्यंत चालू करीन. जर माझी तब्येत बरोबर असेल तर वीस तारखेला मी उपोषण चालू करणार आहे. आणि जर मला काही झा झालं तर या माझ्या बरं वाईट काही झालं तरी त्याचे जिम्मेदार प खेड प्रशासन राहील. आणि जर मला मा जरी माझं काय जे झालं, जीवाचं काय झालं तर तो जोपर्यंत त्यांच्यावर मर्डर केसची त्या- त्या- आशा जेठालाल आणि विद्युत बावशे याच्यावर मर्डर केसची केस दाखल न झाली तोपर्यंत माझा अंतिम संस्कार करू नये असं मी तुमच्या चॅनलतर्फे सांगतो. आणि अतिक्रमण न निघाले न काढल्या काढल्याशिवाय आणि मग जोपर्यंत यांच्यावर मर्डर केसचा दा चार्ज दाखल करून त्याला अरेस्ट न केले तोपर्यंत माझा अंतिम संस्कार होऊ नये असं मी तुमच्या चॅनलवरून सांगतो.